पंधरा वर्षाच्या काळात जे कष्ट के केलं तालुक्याच्या के विकासासाठी त्याचा ता हा खरा अर्थ आहे गेले पंधरा वर्ष आवरात्र तालुक्यासाठी आणि तालुक्याच्या लोकांसाठी अहोरात कष्ट केलं आणि त्या कष्टाचा हा एवढा मोठा विजय आहे तुमच्या भागात आतापर्यंत विकास काम इतकी मोठी झाली आजचा विजय त्याच्या जीवावर आहे विकास काम भाऊनी केलेलं काय सांगायची गरज नाही गावो गाव जाईल तिथे तुम्हाला विकास काम भाऊंच्या कामाचा बोट दिसेल आम्ही भाऊंचे कार्यकर्ते आहोत भाऊ तिकडे जातील त्यांच्या बरोबर आम्ही असतो नेहमीच आमचा ह्याच पद्धतीने आमचा कार्यक्रम आहे भाऊनला सोडून आम्ही कुठेही जात नाही भाऊ जिथं असतील जिथे म्हणतील तिथं आम्ही काम करत असतो हे सगळे कार्यकर्ते हे भाऊंचे आहेत जे दिशा देशील त्या दिशेच्या पाहून पाण्याचं मोठं काम आहे आणि त्या पाण्याच्या कामामुळे इथं कायमस्वरूपी आज नव्हे अजून इथून पुढचे वीस वर्ष भाऊंना कायमच आघाडी दिसेल सातारा जिल्हा राष्ट्रवादीचा पाले किल्ला होता पण एकही आमदार महाविकास आघाडी आज एक नाही भाऊंच कष्ट आहे त्याच्या बाग आणि आज मालमध्ये भावंना एवढा मोठा जो फरक पडलेला आहे ते भावना एक मंत्रीपद मिळणार आहे अशी लोकांची भावना आहे आणि त्याच्यामुळे एवढा उद्रेक झाला मताचा शेखर भाऊना मुख्यमंत्र्यांनी शब्द होणार आहे आणि त्यामुळे शेखर खोऱ्यांना त्यांना आमदार करावं लागेल एवढा मोठा मताचा மாவுன் தா ஜெய் மார்கோரே மாவுன் தா ஜெய் ஏத்தர் மாவுன் தா ஜெய்